मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati विचारते, सुलेखाताई बऱ्या आहेत ना? तेव्हा अनिश म्हणतो, हो आजी बरी आहे, पण चाचूच्या जाण्यामुळे त्यांना खूप मोठा धक्का बसलाय. Arundhati म्हणते, खरं तर मी आत्ता तिथे असायला हवं होतं, कारण जर मी तिथे असते तर त्यां माझ्याबरोबर निदान दोन शब्द तरी बोलले असते आणि त्यांचं मन मोकळं झालं असतं. त्यावेळी नितीन अंकल आणि मलासुद्धा तुमची खूप आठवण येते, तुम्ही नाही म्हटल्यावर ते घर अगदी भकास होतं. त्यावेळी Arundhati म्हणते, असं का म्हणतोस रे बाळा, ईशा आहे ना आता तिथे, ती सगळं नीट लक्ष देऊन करतीये ना? तेव्हा तोच तर प्रॉब्लेम आहे असं अनिश म्हणतो. Arundhati म्हणते, तिला आपणहून चार गोष्टी करायला सुचणार नाहीत, परंतु तू सांगितलं तर ती नक्कीच करेन. त्यावेळी अनिश म्हणतो, ईशाने काही करण्याचा किंवा काम न करण्याचा प्रॉब्लेम नाहीच आहे, घरात सगळ्या गोष्टींसाठी मेड आहे. मी तुमच्याकडे ईशाची कंप्लेंट करत नाहीये, पण या विषयावर तिच्याशी कोणीतरी बोलणं खरंच खूप गरजेचं आहे. ती माझं ऐकतच नाहीये. मग Arundhati विचारते, काय झालंय, मला सर्व खरं खरं सांग. अनिश सांगू लागतो, मॅम ईशा तिकडे सुरुवातीला राहायला आली म्हणून मला खरंच खूप बरं वाटलं. असं वाटलं की आता आजीला कोणाची तरी सोबत होईन, ईशा घर सांभाळेन, आजीला सांभाळेन, पण यातलं काहीही होताना दिसत नाहीये. ईशाच्या डोक्यात भलतंच काहीतरी सुरू आहे. Arundhati विचारते, तिकडे ती सर्वांशी भांडते का पुन्हा? अरे तिचा स्वभाव जरा आहेच तापट, पण मी समजावते तिला. त्यावेळी अनिश म्हणतो, मॅम ती भांडत नाहीच आहे, ती ओव्हर स्वीटली वागते सर्वांबरोबर, कारण ती तिच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन करून आलीये. त्यावेळी Arundhati म्हणते, याचा अर्थ काय घ्यायचा मी अनिश? मग आता अनिश म्हणतो, मॅम अहो चाचू गेल्यानंतर त्याची सर्व प्रॉपर्टी, त्याचा वारसदार आम्ही आहोत, म्हणजे मी आहे आणि ते सगळं काही मलाच मिळायला हवं. तू मॅम मी नम्रपणे सांगतो, मला यातलं काहीही नकोय. हेच मी तिला हजार वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय, पण ती ऐकतच नाहीये. सगळ्या गोष्टींवर अगदी हक्क गाजवण्याचा प्रयत्न करतच सगळ्या व्यवहारांमध्ये लक्ष घालतीये. मॅम खरंच मला चाचूचं काही नकोय, कारण मी माझ्या म्युझिक करिअरमध्ये खरंच खूप खुश आहे. परंतु ईशाची स्वप्न खूप मोठी आहे, ती तेथे ते घर मिळवण्याच्या हेतूने राहायला आली आहे. मॅम तुफी तुम्ही तिथे असताना खरंच खूप बरं झालं असतं, निदान तुमचा धाक तरी तिच्यावर असता. आता ती तिकडे दिवसभर सुद्धा काहीच करत नाही, फक्त तिच्या बिझनेसशी कुणाबरोबर तरी तासन तास फोनवर बोलत असते. मी तिची कंप्लेंट करत नाहीये, पण मला हे सगळं हँडल करणं खूप कठीण जाते. तिने सर्व घराचा ताबा घेतलाय, ते घर आमचं नाही ही गोष्ट तिला समजतच नाहीये. ती आजीला काहीच विचारत नाहीये. मॅम तिचं हे वागणं साफ चुकीचं आहे असं तुम्हाला वाटत नाही का? तेव्हा Arundhati ला आता या ईशाच्या वागण्याचा राग आलेला असतो. ती म्हणते, बाळा हे सगळं चुकीचंच वागणं आहे. हे बघ अनिश, ती माझी मुलगी असली म्हणून मी तिला अजिबात पाठीशी घालणार नाही. ती सरळ सांगून ऐकत नसेल तर तिला आता कडक शब्दात सांगायलाच हवं. ती हट्टी आहे, हेकेखोर आहे, पण तिच्या या स्वभावाचा इतरांना त्रास होऊन चालणार नाही. तिच्यामुळे सुलेखाताईंना कुठलाही त्रास होता कामा नये. मी आहे तुझ्या बरोबर, तू काळजी करू नकोस. त्यावेळी अनिश म्हणतो, मॅम मी असा विचार करतोय की ईशाला काही दिवस मी इंदोरला घेऊन जातो. तिथे माझ्या आईच्या हाताखाली राहायची वेळ आली तर ती आपोआप सरळ होईल. आता ईशाला माझ्या आईसारखीच सासू हवी. त्यावेळी Arundhati म्हणते, हे बघ, तुला तसं वाटत असेल ना तर तू तो निर्णय घे आणि जा तुम्ही दोघे इंदोरला. त्यावेळी अनिश म्हणतो की हो, यशचं लग्न झाल्यानंतर मी लगेच निघतो मग इंदोरला. एकदा हाही प्रयत्न करून बघूयात, कारण ईशामध्ये जर काही बदल झाला तर तो खरंच खूप चांगला आहे. त्यावेळी Arundhati म्हणते की एवढं सगळं होऊन देखील तू ईशाच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभा आहेस, मला खरंच तुझं खूप कौतुक वाटतं. त्यावेळी अनिश म्हणतो, ईशाच्या स्वभावातील काही दोष सोडले तर ती चांगली आहेत. आता हा ज्याचा त्याचा दोष असतो, ईशाच्या गुणांकडे बघावं की दोषांकडे बघावं, आणि मला तरी वाटतं की फक्त गुणच पाहावेत. मॅम प्लीज तुम्ही तिकडे राहायला या ना, तुमच्याशिवाय त्या घराला शोभा नाहीये. मी आणि नितीन अंकल तुम्हाला आणि चाचूला खरंच खूप मिस करतोय. आता Arundhati इमोशनल होत म्हणते, मलाही वाटतं रे बाळा तिकडे यावं, शेवटी ते माझं घर आहे. या घरात कितीही माणसं असली तरीही ती माणसं माझी आहेत. सुलेखाताई तेथे आहेत. आधीच या वयामध्ये सुलेखाताईंनी खूप मोठा धक्का सहन केलाय, त्यामुळे माझ्यामुळे उगीच त्यांना त्रास नको आता. आता Arundhati खूप इमोशनल झाली हे पाहून अनिशला खूप वाईट वाटतं. तिकडे यश हा aarohiला सोडायला आता चाललेला असतो. तेव्हा aarohi म्हणते, झालं आता फक्त दोन दिवस, मग तुला मला कुठेही सोडायला यायची गरज नाही की माझं काही टेन्शन नाही. हा यश म्हणतो, हो खरंच दोन दिवसानंतर सगळं काही चेंज होणार आहे, आता तुझं नावसुद्धा बदलणार आहे. aarohi यश देशमुख, तुला आवडेल ना नाव हे? मग आता aarohi म्हणते, मला का नाही आवडणार, अरे आयुष्यामध्ये माझ्या आवडत्या व्यक्तीचं नाव माझ्यासमोर लागतंय म्हटल्यावर मला आनंदच होणार ना. मी आता कोणाची तरी बायको होणार आहे, आता नवं नातं जोडलं जाणार आहे म्हटल्यावर मला आनंद होणारच. मला खरंच खूप अभिमान आहे की मी तुझी बायको होणार आहे. यश म्हणतो, ट्रस्ट मी, तुला अभिमान वाटेल असा मी वागण्याचा नेहमी प्रयत्न करेन, असं म्हणून तो हात पुढे करतो. aarohi त्याच्या हातात हात घालते. दोघे संगतीने आता पुढे जाऊ लागतात आणि पुढे गप्पा मारत असतात. त्यानंतर यश विषय काढतो, aarohi मला माफ करा, आज मेहंदीच्या कार्यक्रमाचा जरा पचकाच झाला, पण ती Sanjana नेहमी काही ना काही अशी करत असते. aarohi म्हणते, तसं काही नाही आहे, जाऊ देत, पण Arundhati मॅमला Sanjana आंटी अशी का त्रास देते कळतच नाही. त्यावेळी तो म्हणतो, मलाही कळत नाही तिला नक्की काय हवंय. त्यावेळी Sanjanaने हट्टाने बाबांबरोबर लग्न केलं आणि बाबांनी सुद्धा ते ॲक्सेप्ट केलं होतं.
कारण त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं. तुला माहीत आहे का, Sanjana ला एक निखिल नावाचा मुलगा आहे, तो नेहमी इकडे यायचा, आम्ही पण त्याच्याबरोबर अगदी प्रेमाने वागायचो, पण हल्लीसुद्धा त्या दोघांचं रिलेशन थोडं तुटल्याचंच दिसतंय, त्यामुळे Sanjana थोडी टेन्शनमध्ये असते. मग आता Sanjana चं आणि बाबांचं रिलेशन कसं आहे, कारण ते आजकाल नुसते भांडत असतात असं aarohi विचारते. त्यावेळी आता यश म्हणतो, Sanjana ला बाबांनी डिवोर्सची नोटीस दिली आहे. मग आता का बरं असं aarohi विचारते. त्यावेळी यश म्हणतो, Sanjana चं बाबांवर खूप प्रेम आहे, ती बाबांबद्दल खूप पॉझिटिव्ह आहे, त्यामुळेच तिला आईचा राग येतो, बाकी काही नाही. आणि कितीही काही म्हटलं तरी आईबाबांचा संसार हा सव्वीस वर्षांचा आहे, त्याच्याही काही आठवणी असतील म्हणून Sanjana ला इन्सिक्युअर वाटतं. aarohi विचारते, असं का वाटतंय त्यांना, कारण Arundhati मॅमने त्यांना स्पष्टपणे सांगितलंय ना तसं. यश म्हणतो, हो सांगितलंय, आईने तिच्या आयुष्याची पाटी पूर्णपणे कोरी केली आहे आणि या अगोदरसुद्धा आई Sanjana च्या बाजूने बाबांबरोबर आजीबरोबर खूप वेळा भांडली आहे, कारण आई Sanjana ला खूप सपोर्ट करते. मग आता aarohi म्हणते, प्रॉब्लेम कुठे आहे नक्की? दुसरीकडे Arundhati ला व्यवस्थित तानपुरा ठेवता येत नसतो हे आता अनिरुद्ध पाहतो, रूममध्ये येऊन विचारतो, मी काही मदत करू का? ती म्हणते नको. पण आता अनिरुद्ध आतमध्ये जातोच आणि स्वतः तिला व्यवस्थित तानपुरा ठेवत म्हणतो की हाताला सारखा मलम लावत जा. त्यानंतर अनिरुद्ध म्हणतो, बघता बघता आपली मुलं कधी मोठी झाली कळलं नाही, तुझ्या यशचं लग्न आहे आता. आता खरं तर या वयामध्ये आपल्याला एखाद्या पार्टनरची गरज असते, जसं वय वाढत जातं तसं एकमेकांना आधार हवा असतो. पण आता या वयात बघ ना, तू एकटी पडली आणि मी सुद्धा एकटाच पडलोय. आता माझ्याबरोबर Sanjana आहे, पण ती मला कधी सोडून जाईन ना याचा तपासच नाही. जाऊ दे, असो तर हे माझेच भोग आहेत. तसा आपला संसार दृष्ट लागण्यासारखा होता. तेव्हा Arundhati जरा रागातच त्याच्याकडे पाहू लागते. मग आता तो विषय बदलतो आणि म्हणतो, यशचं लग्न झाल्यानंतर तू इथून जाणार आहे का? Arundhati म्हणते, हो जाणार आहे. तेव्हा तो विचारतो, तू कुठे जाणार आहे? ती म्हणते, मी माझं कुठेही जाईन पण इकडे नक्की थांबणार नाही. त्यानंतर ती म्हणते, मला आता जरा पडायचंय, तुम्ही इथून गेलं तर बरं होईल. त्यावेळी तो म्हणतो, बरं ठीक आहे जातो मी, पण स्वतःला अजिबात इथे परकी समजू नकोस, हे घर तुझंच आहे. आप्पांनी हे घर तुझ्या नावावर करण्याचं ठरवलंय. Arundhati म्हणते, मी एकदाच आप्पांना सांगितलंय मला काहीही नको आहे, मी आहे त्यामध्ये समाधानी आहे. मग आता अनिरुद्ध लगेच विचार करू लागतो, मग आप्पांनी कसले पेपर दिले असतील हिच्याकडे, मला हे सत्य शोधून काढायलाच हवं. Arundhati आता म्हणते, तुम्हाला काही हवं नसेल तर जा इथून, मला पडायचंय. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. दुसरीकडे यश आणि aarohiचा अजूनही Sanjanaचाच विषय सुरू असतो. तेव्हा Sanjana ला जे काही आवडत नाही ते अगदी स्पष्टपणे बोलते, म्हणून ती आजी आणि आप्पाची अजूनही लाडकी आहे असं आता यश म्हणतो. आणि तू सुद्धा इथून पुढे तुला जे आवडत नाही ना ते स्पष्टपणे बोलायचं. एकत्र कुटुंबात कसं होतं, आपल्या इच्छांना अजिबात महत्त्व दिलं जात नाही किंवा आपलं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही, काहीतरी ॲडजस्ट करावं लागतं. पण Sanjana कशी लगेच बोलून दाखवते, म्हणजे तिचं म्हणणं ती सर्वांना समोर मांडते, मग ते कुणाला पटो अगर न पटो, घुसमट तरी होत नाही मनातल्या मनात, पटकन बोलून गेलेलं चांगलं आपलं, तसं तूही करायचं. मग आता aarohi म्हणते हो ठीक आहे, पण मला जर तुझ्याबरोबर काही शेअर करायचं असेल कोणाबद्दलही असो तर मी करू शकते ना? मग यश म्हणतो अगदी निश्चिंतपणे करू शकते. तर aarohi विचारते की Arundhati मॅम जर इथे राहिल्या तर मला खरंच खूप आवडेल, मला त्यांच्यासारखं बनायचं आहे. मग आता यश म्हणतो आईसारखं बनणं खूप कठीण आहे, वेळच्या वेळी आईने सर्वांना उत्तरं दिली असती ना तर आज तिच्यावर ही वेळ आलीच नसती, पण आईसारखी वागण्याचा नक्कीच प्रयत्न कर. तेव्हा ती म्हणते मॅम तर खरंच माझ्या प्रेरणास्थान आहेत. इकडे आता Sanjana ला अनिरुद्ध आणि Arundhati ला एकाच रूममध्ये पाहून म्हणते काय Arundhati च्या जखमेवर मीठ चोळायला आला की काय, की मलम लावायला आलास? तेव्हा तो म्हणतो मी कुठेही मलम लावायला आलो नाहीये, म्हणून तो तेथून जातो. Sanjana आता हसते आणि म्हणते की हा काय म्हणतोय मला जखमेवर मलम लावून दे, मी कसा बरं तुला मलम लावून देऊ सांग बरं, हवं तर मीठ चोळून देऊ शकते. अगं माझ्यामुळे ऑलरेडी तुला खूप जखमा झाल्या आहेत ना, माझ्यापासून जरा जपूनच राहा असं Sanjana आता Arundhati ला जेव्हा म्हणते तेव्हा Arundhati म्हणते हे बघ मी आयुष्यात कुणाचं कधी वाईट केलं नाही, त्यामुळे मला कोणापासून जपून राहायची गरजच नाही, मला का घाबरते मला कळतच नाही असं Arundhati म्हणते. त्यावेळी आता Sanjana म्हणते हे बघ मी आग आहे, आगीपासून जपून राहण्याची तुला गरज आहे. आता Sanjana ला उत्तर देत Arundhati म्हणते गेली सव्वीस वर्ष मी आगीशीच खेळत आहे, त्यामुळे आता यात मला अजिबात पडायचं नाही. हे बघ Sanjana, तुझं आयुष्य तुला लखलाभ असो, मी तुझ्यामध्ये कधीही पडत नाही. माझ्या हाताला मलम लावायला इथे खूप जण आहेत, पण तुला जर जखम झाली तर तुझ्या हाताला मलम लावण्यासाठी किती जण मलम चोळतील आणि किती जण मीठ चोळतील ना, हे तू तुझंच बघ. आता हल्ली तर निखिलसुद्धा तुला भेटायला येत नाही असं म्हणतायत आणि मी ऐकलंय, त्यामुळे तू स्वतःची जरा काळजी कर आणि विचारसुद्धा कर. तेव्हा Sanjana आता तेथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी कांचनने सर्व दागिने बाहेर काढलेले असतात. विशाखा आणि Arundhati तेथे बसलेले असतात. तेव्हा आता कांचन म्हणते बघ ना हा दागिना किती सुंदर आहे आणि किती जड आहे, आता शोधूनसुद्धा सापडणार नाही. मग आता विशाखा म्हणते अगोदरपासून तुला दागिन्यांची भलतीच आवड आहे ना? कांचन म्हणते आवड होती म्हणून एवढे दागिने जमवले, आता बघ नातसुनांना द्यायला झालेत की मला. म्हणते एवढे पैसे तुझ्याकडे तेव्हा कुठून आले एवढे दागिने घेण्यासाठी? मग आता कांचन म्हणते पै पै करून जमवलेत, हे मला घर खर्चासाठी द्यायचे, दिवाळीचा बोनस सगळा माझ्याकडे असायचा, मग मी थोडे थोडे दागिने घेऊन ठेवायचे आणि काही दिवसांनंतर मग मोठा दागिना करायचे. वेळी विशाखा आणि Arundhati ह्या कांचनकडे पाहत राहतात. तेवढ्यातच Sanjana तेथे येते आणि कांचनचे एवढे दागिने पाहून तिचे डोळे तर गरगर फिरू लागतात. ती म्हणते आई एवढे दागिने तुमच्याकडे? मग आता कांचन म्हणते हो आहेत माझ्याकडे दागिने. त्यावेळी आता Sanjana पटकन मोठा नेकलेस घालते, आरशात पाहत म्हणते की आई मला हा दागिना देऊनच टाका, खूप छान दिसतोय. तेव्हा कांचन म्हणते तुला वापरायचं असेल तर वापर आणि पुन्हा माझ्याकडे दे. आता असं म्हटल्यावर Sanjana ला खूप राग येतो. ती म्हणते तुम्ही aarohiला सुद्धा असंच करणार आहात का, म्हणजे तिला दागिने बनवून देणार आणि पुन्हा स्वतःकडे घेणार. कांचन म्हणते ते मी माझं पाहीन, तू यामध्ये पडू नकोस असं म्हणून ती खूप चिडते. तर Sanjana देखील चिडूनच तो दागिना तेथे ठेवते आणि म्हणते वर जाताना सगळं घेऊन जाणार की काय. आता Arundhati रागातच तिच्याकडे पाहू लागते. मित्रांनो, पुढील भागामध्ये यश आणि aarohiची हळद असते तेव्हा Arundhati आता aarohiला चुडा भरणार असते. मग य-, Sanjana म्हणते अगं तुला तो अधिकार राहिलेला नाही आता. तेव्हा हे विचार खूप बुरसटलेले आणि जुनाट आहेत असं aarohi म्हणते आणि Arundhatiकडून चुडा भरून घेण्यासाठी तयार होते. पण आता Sanjana म्हणते अहो आई बघा हा, ह्या, ह्या पिढीला काही कळत नाही, पुढे काही पश्चाताप व्हायला नको तुम्हाला. तर कांचन खूप रागात आता Sanjanaकडे पाहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.